नवी मुंबईतील खान्देश मित्र मंडळाच्या वतीने उरण विभागात मेळाव्याचे आयोजन. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्याचा भाग खान्देश म्हणून ओळखला जातो. खान्देशमधील नागरिक रायगड जिल्ह्यात आणि नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात वास्तव्यास असून या नागरिकांची एकमेकांना ओळख व्हावी, खान्देशमधील संस्कृती, आचार विचारांचे जतन व्हावे, संवर्धन व्हावे या दृष्टिकोनातून नवी मुंबईतील खान्देश मित्रमंडळ उरण विभागातर्फे मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक उपक्रम संपन्न झाले. या मेळाव्याला आणि विविध कार्यक्रमाला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील प्रतिष्ठित मान्यवरांनी भेट देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खान्देश मित्रमंडळ आयोजित उरणमधील मेळावा आणि इतर कार्यक्रमांना नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभला. Vitthal Mamta Bade, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.